शिक्षित अशी तरुणी होती. एल एल बीचं शिक्षण पूर्ण करून एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षांची तिने तयारी केलेली होती. शिवाय राजकारणामध्ये सुद्धा ती होती, लोकांच्या अडअडचणीला धावून जात होती आणि काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष, त्या पक्षामध्ये अगदी कमी वेळामध्ये तिनं जास्त लोकप्रियता मिळवलेली होती. मात्र याच मुलीचा घात झालेला होता, तिचं अपहरण करण्यात आलं होतं, तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली होती. आता ही हत्या कुणी केली होती, का केली होती आणि हे सगळं प्रकरण नक्की काय होतं आणि या सगळ्या प्रकरणाचा लातूर मतदारसंघावरती काय राजकीय परिणाम झाला होता हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. आणि यासाठी आपल्याला जायचं आहे लातूरला. तर लातूर या भागामध्ये राहणारं गिरी कुटुंब आहे. आता या कुटुंबामध्ये वडील आहेत मंगलनारायण गिरी, त्यांचं वय साधारण पासष्टच्या आसपासचं होतं. त्यानंतर आई आहेत, त्यांचं नाव आहे पुष्पा मंगलगिरी, यांचं वय साधारण साठ पासष्टच्या आसपासचं आहे. आणि मंगलगिरी जे आहेत ते एक माजी सैनिक होते आणि कुटुंबामध्ये त्यांना एक मुलगा आणि दोन मुली. आता याच्यामध्ये एक मुलगी आहे, तिचं नाव आहे कल्पना गिरी. आता कल्पना ज्या आहेत त्यांचा जन्म चोवीस जुलै एकोणीसशे एट सेवनमध्ये झालेला होता. आता कल्पना ज्या आहेत त्या लहानपणापासूनच त्यांना राजकारणाची आणि समाजकारणाची आवड होती. नंतर त्यांनी आता एल एल बीचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली होती. त्याचबरोबर ती समाजकारणामध्ये सुद्धा त्यांचं कार्य चाललेलं होतं. त्यानंतर मग या सगळ्या कामामधून, समाजकारणामधून आणि आपल्या स्वतःच्या स्किलने, स्वतःच्या शिक्षणाने त्यांनी अनेकांना मदत केली होती, सहकार्य केलं होतं. याच्यातून त्यांचं एक नाव झालेलं होतं, स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण झालेली होती. आणि त्यानंतर दोन हजार बारापूर्वी त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला होता. दोन हजार बारामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकींची तयारीसुद्धा यांनी केलेली होती, मात्र पक्षाकडून तिकीट मिळालं नव्हतं, पण तरीही यांनी पक्षामध्ये काम सुरू ठेवलेलं होतं, त्या पक्षाशी एकनिष्ठ राहिलेल्या होत्या. आता या सगळ्या काळामध्ये त्यांचं एल एल बीचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर मग एम पी एस सी आणि स्पर्धा परीक्षांची तयारीसुद्धा यांची चाललेली होती. आता लातूर शहर विधानसभा युवक काँग्रेसमध्ये त्या आल्या, म्हणजे अगदी कमी वेळामध्ये त्यांच्यावरती मोठी जबाबदारी आली आणि लातूर शहर विधानसभा युवक काँग्रेसचे सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आता आपल्याला पद मिळाले, त्यामुळे एकतर अगोदर समाजसेवेची आवड, त्याच्यामध्ये मिळालेलं राजकीय पद आणि यामुळे मग त्यांनी अधिक जोमानं कामाला सुरुवात केली होती. आणि त्यानंतर दोनच महिन्यामध्ये अत्यंत अघटित अशी घटना घडलेली होती. तारीख आहे एकवीस मार्च दोन हजार चौदा. आता या दिवशी लातूर विधानसभेचे आमदार आणि विलासराव देशमुख यांचे सुपुत्र अमित देशमुख यांचा वाढदिवस होता आणि त्याचबरोबर रंगपंचमी पण होती आणि त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या कार्यक्रमामध्ये या तरुणीलासुद्धा बोलवण्यात आलेलं होतं. आणि मग ती सकाळी नेहमीप्रमाणे घरातनं बाहेर पडली, म्हणजे प्रकाशनगर या ठिकाणचं त्यांचं जे घर आहे त्या घरातनं स्कूटी घेऊन त्या बाहेर पडल्या आणि तिथून त्या थेट साई मंदिर या ठिकाणी आल्या आणि एकमत भवन आहे या ठिकाणी सकाळी साधारण साडेदहाच्या सुमारास त्यांनी त्यांची स्कूटी पार्क केली आणि तिथून त्या गायब झालेल्या होत्या.
त्यानंतर दिवसभर काही कुणाला दिसल्या नाहीत. रात्र झाली तरीसुद्धा त्या घरी आल्या नव्हत्या. आता घरच्यांना काळजी वाटायला लागली. शोधाशोध चालू झालेला होता. मित्रमंडळी, नातेवाईक, कार्यकर्ते सगळीकडे शोध घेत होते, तरीसुद्धा काही सापडल्या नाहीत. आता दुसऱ्या दिवशी घरच्यांनी लातूर पोलिसांमध्ये कल्पना बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केलेली होती. आता पोलिसांनी शोधायला सुरुवात केली. तीन दिवस उलटले तरीही तपास लागलेला नव्हता. कल्पना घरी आलेल्या नव्हत्या आणि आज येतील उद्या येतील असं घरच्यांना वाटत होतं. आणि चौथ्या दिवशी मात्र चोवीस मार्च दोन हजार चौदाला धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुका आहे त्या ठिकाणचा पाचुंदा तलाव आहे, या तलावामध्ये एक मृतदेह आढळलेला होता आणि मृतदेह बेवारस असल्यामुळे ओळख पटवण्याचं काम सुरू होतं. आणि मग पोलिसांनी बेपत्ता महिलांची माहिती काढली आणि त्यानंतर ज्या क क म्हणजे कल्पना ज्या बेपत्ता झाल्या होत्या त्यांचं वर्णन आणि या ठिकाणी सापडलेली जी डेड बॉडी आहे तिचं वर्णन हे जुळत होतं. आणि त्यामुळे मग कल्पनाच्या आईवडिलांना या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी बोलवलं आणि ती ओळख पटली. हा मृतदेह कल्पना गिरी यांचाच होता आणि कल्पना गिरी यांचा मृतदेह त्या तलावामध्ये आढळलेला होता. त्यांचं अपहरण करण्याला करण्यात आलं होतं आणि त्यांच्यावरती अत्याचार करण्यात आले असाही आरोप मग नंतर घरच्यांनी केलेला होता. आता पोलिसांच्या तपासाला गती मिळालेली होती आणि पोलिसांनी अनेक ठिकाणी शोध घेतला, तपास केला, पण तरीही हे प्रकरण जे आहे ते हळूहळू थंड पडत चाललेलं होतं. आता घरच्यांनी काँग्रेस पक्षाच्याच स्थानिक नेत्यांवरती संशय व्यक्त केलेला होता. आता पोलिसांनी युवक अध्यक्ष म्हणजे महेंद्र से महेंद्रसिंह चव्हाण आणि समीर किल्लारीकर, प्रभाकर शेट्टी, श्रीरंग ठाकूर आणि इतर जे सदस्य होते त्यांची चौकशी केली होती. आणि त्यानंतर मग पोलिसांना महेंद्रसिंग चव्हाण आणि समीर नोरमिया किल्लारीकर यांच्या बोलण्यामध्ये तफावत जाणवली, विसंगती जाणवली आणि त्यांची कसून चौकशी सुरू झाली. त्यानंतर अठ्ठावीस मार्चला या दोघांनाही अटक करण्यात आली होती आणि यांनीच कल्पना यांची हत्या केल्याचं समोर आलेलं होतं. आता ही हत्या का केली आणि कशी केली होती, तर महेंद्रसिंग चव्हाण हा लातूर विधानसभाचा युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता आणि कल्पना आल्यानंतर त्या पक्षामध्ये त्यांना जास्त मान मिळत होता. त्याचबरोबर ती दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये कल्पनांना लढायचं होतं आणि तिला युवक काँग्रेस अध्यक्षपदासाठी देखील लढायचं होतं. आता या निर्णयाने महेंद्र सिंग हा मात्र वेळोवेळी अपमानित होत होता आणि आपल्यापुढे एखादी मुलगी जाते आहे आणि कानामागून आली आणि तिखट झाली अशा पद्धतीची भावना ही महेंद्र सिंग याला येत होती किंवा वाटत होती आणि त्यामुळे त्यानं तिला संपवण्याचा कट रचलेला होता. आता यामध्ये मग काँग्रेस पक्षातीलच एक सदस्य समीर नोरमिया किल्लारीकर याला सुद्धा सोबत घेतलेलं होतं. अमित देशमुख यांचा वाढदिवस होता, कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि ती तरुणी जी आहे ती एकमत या ठिकाणचं कार्यालय आहे त्या ठिकाणी आली, गाडी पार्किंग म्हणजे तिची जी स्कूटी होती ती पार्किंग केली आणि महेंद्रसिंग आणि समीर यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना गाडीमध्ये घेतलं, गाडीमध्ये जबरदस्ती बसवलं आणि अपहरण करून ते प्रवासाला निघाले. आता गाडीत जात असताना महेंद्र सिंगने कल्पनाला परत दम दिला होता की निवडणूक लढवायची नाही आणि मी तुझा सिनियर आहे, मी अध्यक्ष आहे, पण कल्पना काही ऐकायला तयार नव्हत्या. आता त्यामध्ये त्या गाडीमध्ये दोघांचं भांडण झालेलं होतं आणि त्यानंतर गाडी तुळजापूरकडे जायला लागली होती. रस्त्यामध्येच मग महेंद्र सिंगनं अश्वमेध नावाचा एक बार आहे तिथून दारू आणि ग्लास घेतलेले होते आणि दारू पिलेला होता. रंगपंचमी खेळायची असं सुद्धा सांगितलं आणि ते तुळजापूरला पोहोचलेत. आता त्या ठिकाणी एका लॉजवरती ते तिघं पण थांबले आणि त्यानंतर मग अत्याचार वगैरे झाले आणि त्यात ज्या पीडित आहेत त्यांचा मोबाईल वगैरे तो सुद्धा काढून घेण्यात आला होता आणि नंतर पाचोंदा तलावाजवळ त्यांना आणण्यात आलं आणि धक्का मारून पाण्यामध्ये बुडवण्यात आलं होतं आणि ही हत्या करण्यात आली होती आणि ते दोघंही या ठिकाणी पसार झालेले होते. आता रस्त्यामधून परतताना मग महेंद्र सिंगनं कल्पना यांचा मोबाईल जो आहे तो फोडला होता, सिम कार्ड वगैरे तोडून टाकलेलं होतं आणि त्यानंतर मोबाईल तो एका विहिरीमध्ये फेकलेला होता. आता जेणेकरून कुठल्याही गोष्टीचा तपास लागणार नाही, पत्ता लागणार नाही. आणि त्यानंतर अखेर पोलिसांनी अठ्ठावीस मार्चला दोघांनाही ताब्यात घेतलेलं होतं. आता याचबरोबर ती नंतर या प्रकरणामध्ये अन्य कार्यकर्तेसुद्धा अटक करण्यात आलेले होते. आता हे हत्याकांड घडल्यानंतर लगेच लोकसभा निवडणूक लागलेली होते आणि या प्रकरणामध्ये दोघं आरोपी अटक करण्यात आले होते. त्यांना लवकर शिक्षा होत नव्हती, त्यामुळे राजकारण तापलेलं होतं आणि विरोधकांनी हा मुद्दा पेटवलेला होता. कल्पनाच्या आईवडिलांनी प्रकरण अनेक हायफाय लोकांचा हात असण्याची शक्यता वर्तवलेली होती आणि गुन्हेगारांना लवकरात लवकर शिक्षेची मागणी केली होती आणि हा प्रकार हा जो काही प्रकरण आहे हे ते सी बी आयकडे देण्याची मागणी त्यांनी केली होती. त्याचबरोबर ती शिवसेनेच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनीसुद्धा या प्रकरणामध्ये प्रसिद्ध वकील जे आहेत विज उज्ज्वल निकम तर यांचीसुद्धा नियुक्ती करावी अशी मागणी केलेली होती. आता लोकसभेचा प्रचार सुरू झालेला होता. लातूर लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चारपर्यंत या मतदारसंघावरती हे काँग्रेसचं वर्चस्व होतं. शिवराज पाटील चाकूरकर हे त्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून येत होते. पण त्यानंतर मात्र kalpana giri hatyakanad घडलं आणि विरोधकांनी त्यांचं या या गोष्टीचा विरोधी पक्षाला फायदा झाला आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेच्या प्रचाराच्या भाषणामध्ये हा मुद्दा उचललेला होता आणि त्यानंतर मात्र हा मुद्दा राष्ट्रीय मुद्दा झाला. सगळे टी व्ही, सगळे पेपर आणि त्याच्यावरती ही बातमी आलेली होती आणि पंतप्रधानांनी kalpana giri यांच्या घरच्यांचीसुद्धा भेट घेतलेली होती. आता सुरुवातीला लातूर पोलीस तपास करत होते, नंतर हे प्रकरण तापलं, राजकारण तापलं आणि राज्य सरकारनं हे प्रकरण गुन्हे शाखेकडे वर्ग केलं होतं आणि दोन हजार चौदा नंतर सत्तांतर झालं आणि नऊ ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी हे प्रकरण सी I डीकडे वर्ग करण्यात आलं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये पहिलं चार्जशीट दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर काही दिवसांनी दुसरं चार्जशीटसुद्धा दाखल करण्यात आलं होतं. तोपर्यंत आरोपी जेलमध्ये होते. दरम्यान या सगळ्या काळामध्ये महेंद्रसिंग चौहान जो आहे त्यानं स्वखर्चाने या नार्को टेस्ट वगैरे करायची किंवा पॉलिग्राम टेस्ट पॉलिग्राफ टेस्ट जी आहे ती करण्याची मागणी त्यानं केलेली होती आणि त्यावर कोर्टानं लवकर उत्तर दिलं नाही आणि महेंद्र सिंगनं जेलमध्ये उपोषण सुरू केलेलं होतं. आता त्यानंतर महेंद्र सिंग हा जामिनीवरती जामिनावर सुटला आणि त्यांना सशर्त असा जामीन मिळालेला होता. आता हे प्रकरण जे समोर आलं होतं ते तसंच होतं का? आता या हे काही गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या त्या मी तुमच्यासमोर मांडलेल्या आहेत. आता याच्यामध्ये अजूनही काही वेगळ्या किंवा हे घडण्यासाठीचं अजूनही वेगळं काही कारण किंवा अजूनही काही वेगळी घटना समोर येऊ शकते, तपासांती हे सगळं समोर येईल. पण कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रसिद्धी आणि पक्षात वाढत चाललेली लोकप्रियता ही या तरुणीला घातक ठरली असं या परिवाराचं मत आहे. आता या सगळ्या घटनेचा घटनाक्रम कसा होता बघा. तर एकवीस मार्च दोन हजार चौदा रोजी ही महिला जी आहे ती बेपत्ता होते. त्यानंतर चोवीस मार्चला मृतदेह सापडतो पाचुंदा तलावामध्ये. त्यानंतर चोवीस तारखेलाच रात्री उशिरा मृतदेह लातूरमध्ये आणला जातो आणि त्यावरती अंत्यसंस्कारसुद्धा होतात. सव्वीस मार्च रोजी महिलेच्या भावानं तिच्यावरती अत्याचार झाला आहे आणि त्यानंतर खून करण्यात आला आहे अशी तक्रार दाखल केली. अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी पोलिसांनी ह्या हत्येप्रकरणी युवक काँग्रेसचा अध्यक्ष महेंद्र चव्हाण आणि समीर किल्लारीकर या दोघांनाही ताब्यात घेतलं. तेरा एप्रिल रोजी या प्रकरणातील तिसरा संशयित आरोपी श्रीरंग ठाकूर तर यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौदा एप्रिल रोजी चौथा संशयित आरोपी म्हणून प्रभाकर शेट्टी हा जो हॉटेल चालक होता त्यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि शेट्टीला पाच दिवसांची प्रथम पोलीस कोठडी सुनावल्यानंतर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली होती आणि त्यानंतर मग काही दिवसांनी या प्रकरणात अजून काही जणांना अटक करण्यात आली होती. आता दोन हजार तेवीसमध्ये या प्रकरणातील दोन मुख्य आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि इतर चार जणांना तीन वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा ठोठावण्यात आलेली होती. आणि साडेनऊ वर्ष चाललेल्या या प्रकरणात एकशे सव्वीस साक्षीदार तपासण्यात आले होते आणि एक हजार पानांपेक्षा जास्तचं दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीनं हे प्रकरण समोर आलेलं होतं. आता तुम्ही जर या भागामधील असाल आणि तुम्हाला याबद्दलची काही अधिक किंवा वेगळी किंवा नवीन माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.